नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे चौथा श्रावणी सोमवार आणि तसंच श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. तर दोन्ही उपवास एकत्र आले, तर त्यामुळे बघा आज आम्ही सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून, तर आज उपवास म्हटलं की तर काय करायचं नव्हतं, तर मग त्यामुळे चला म्हटलं आता आपण लवकर जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊया भोलेनाथांचं. तर बघा आम्ही सकाळी सकाळी मस्त असं दर्शन करण्यासाठी आलो, तर मस्त इथे अभिषेक वगैरे केला दुधाने पाण्याने आणि त्यानंतर आम्ही इथे हार वगैरे घातला भगवान शंकरांना आणि पूजा मस्त मनोभावे छान अशी आम्ही पूजा केली आहे. त्यानंतर आमची भगवान भोलेनाथांची पूजा झालेली आहे. त्यानंतर आम्ही सर्व देवांची इथे गणपती बाप्पांचं आणि भगवान श्री विठ्ठलांचं सुद्धा इथे दर्शन झालेलं आहे. त्यानंतर इथे दत्तमाऊलींचं दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर इथे बघा आता इथे बजरंगबलीचं दर्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे मस्त अशी आरती केली आणि थोडा वेळ बसलो खाली. बसल्यानंतर थोडी प्रार्थना केली आणि सर्व देवांना मस्त नमस्कार केला आणि त्यानंतर आम्ही आता इथे परत येण्यासाठी घरी निघालो आहोत. तर बघा इथे गप्पा मारत मारत चालत आहोत, ताईच्या गप्पा चालल्या होत्या. घरी पूजा करायची तर बाकीच होती भोलेनाथांची. तर त्यानंतर आम्ही भोलेनाथांचा अभिषेक केला मल्हारच्या हाताने आणि 108 असे बेलाचे पानं वाहत होतो. आणि त्यानंतर आम्ही इथे रुद्रा अध्याय वाचलो आणि त्यानंतर रुद्रा अध्याय झाल्यानंतर आम्ही ते छान असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही इथे फराळ केला आहे. मस्त असं शेंगदाण्याची चटणी, दही, मिरच्या आणि साबुदाण्याची खिचडी. आता फराळ तर केला होता, पण आता संध्याकाळची जी पूजा करायची होती त्यामुळे आम्हाला तयारी करायची होती. तर दुपारपासून आम्ही तयारीला लागलो होतो आणि ताई आणि मी सर्व बेल, आगरडा, दुर्वा हे सर्व निवडायचं होतं, तर सर्व साफ करत होतो. आणि त्यानंतर बघा आता इथे 10 वाजल्यापासूनच लागलो होतो, पण 11:30 वाजले होते. तर 11:30 नंतर आम्ही इथे पूजा मांडणी तयार चालू केलेली आहे. तर बघा सर्व तयार करून पूर्ण प्लेट्स वगैरे सर्व नैवेद्य वगैरे सर्व मांडला आहे आणि त्यानंतर आम्ही पूजेला लागलो. तर 11:30 झालेले होते पूजा मांडण्यामध्येच आणि बघा 12 वाजलेले होते, तर 12:10 झाले होते. तर आता इथे अभिषेक करत आहेत ताई आणि जीजू. तर सर्वांना झोपेमध्ये मी उठून आणलं होतं. सगळे बघा डोळे चोळत आहेत, कोणी खाजवत आहे कान, तर सर्वांना खूप झोप लागलेली. भगवान बाळकृष्णांचा अभिषेक करत होते ताई आणि जीजू. तर आम्ही सर्वजण इथे जप करत होतो. तर इथे जप असा होता की हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. दुसरा जप पण केला होता, तर ते जप असा आहे की श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आता आपल्या बाळकृष्णांचा अभिषेक संपन्न झालेला आहे. तर बघा इथे स्वच्छ पाण्याने स्नान घालून वगैरे भगवान बाळकृष्णांना हळदी कुंकुम सर्व अर्पण करत आहेत. आणि त्यानंतर इथे जिजू दुर्वा, आगरडा आणि बेलाचे पान, तुळशीचे पान, हे फूल हे सर्व ठेवून सर्वजण आपापली पूजा संपन्न करत आहेत. तर बघा आता ताईची पूजा चालू झालेली आहे आणि मी मध्ये मध्येच व्हिडिओ काढत होते, कारण मला शॉर्ट टाकायचं होतं त्यामुळे. तर बघा श्रीकृष्ण जन्माष्टमी हा दिवस आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो आणि बाळकृष्ण हे श्री विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळे आपल्याला श्री विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते या दिवशी. तर श्री विष्णूंची पण पूजा केलेली होती आम्ही इथे. इथे बाळकृष्णांचे सर्वजण पूजा करून घेत आहेत आणि त्यानंतर बघा इथे गाय वासरू असं ठेवलं आहे बाळकृष्णांच्या समोर आणि शंखसुद्धा ठेवलेला आहे आणि गरुडाची घंटीसुद्धा आहे. घंटा हे असलाच पाहिजे, कधीही पूजेला घंट्याशिवाय पूजा होत नाही असं म्हणतात, तर घंटा हे हवाच पूजेसाठी. आणि त्यानंतर इथे गणपती बाप्पांना पण विराजमान केलेलं आहे. दिसत नसेल कारण खूप झगामगा दिसत आहे त्यामध्ये, तर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती दिसत नसेल तिथे. आणि झुल्यामध्ये राधाकृष्णसुद्धा आहेत, ते समोरच आहे फोटोच्या पुढे दिसेलच तुम्हाला. आणि स्पेशल त्यांना झोका बनवलेला आहे, म्हणजे झुला हा आम्ही स्पेशल घरी तयार केलेला आहे. तर तुम्हाला आमचा झुला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे बघा आमचा सर्वांचा लाडका मल्हार इथे बघा पूजा करत आहे, कारण सगळे उठले म्हणजे तो पण उठून रडायला लागला आणि रडला नाही बिचारा, शांत बसला. आणि मी हातात एक एक देत आहे ते सर्व दुर्वा, अगरडा, तुळशी, फूल हे सर्व हातात देत आहे, तर तो स्वतःहूनच अर्पण करत आहे. आणि बघा फूल कसं ठेवत आहे, त्याला सांगावं लागत नाही, सगळं त्याला स्वतःहून कळतं. आणि बाळकृष्णांचं दर्शनसुद्धा घेतलं आहे. आणि त्यानंतर माझी पूजा राहिली आहे म्हटलं, तो म्हणला मी इथेच बसणार, तर इथेच बसला आणि मी पूजा करत आहे. तर माझ्यासोबत सुद्धा तो पूजा करत आहे आणि त्याला सांगावं लागत नाही, हाताला हात लावतो आणि त्याला खूप देवाचं वेड आहे. त्यानंतर इथे बघा समृद्धीला उठवून आणलेलं आहे, कारण समृद्धीला काही जाग येत नव्हते, तर तिला खूप चिडचिड होत होती तिची. तर बघा तिला पण इथे पूजाला उठवलं शेवटी आणि तीही पूजा करत आहे. आणि त्यानंतर श्रद्धाला पण उठवलं. आमची श्रद्धा तर खूप झोपाळू आहे, कारण आमच्या श्रद्धाला झोप म्हणलं की पहिल्या नंबरला आवडतं. तर श्रद्धाला कसं बसं तर उठवलं आम्ही सर्वांनी. आता श्रद्धा बिचारी पण पूजा करायलाच आणि सकाळी काही ती लवकर उठणाऱ्यातली दिसत नाही बाबा, तिला उशीर झाला म्हणलं की ती सकाळी खूप उशीरला उठते. तुम्हाला तर माहितीच आहे की श्रीकृष्ण जे आहेत ते जिथे राहायचे तर तिथले वातावरण जे आहे आपण म्हणतो बघा, घर हे गोकुळासारखं असलं पाहिजे. गोकुळासारखं म्हणजेच काय, तिथे लहान मुलं असले पाहिजे आणि त्या घरामध्ये आनंदाचं सुखी वातावरण असलं पाहिजे. तर त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्येही सगळं सुख समाधान येण्यासाठी तर नक्कीच ही पूजा केली पाहिजे, म्हणजेच बाळकृष्ण जन्माष्टमीची. फायनली आता सर्वांची पूजा झालेली आहे आणि आरती पण करत आहोत, तर आरती पण झालेली आहे. आणि बघा इथे नैवेद्य अर्पण करत आहेत जिजू. फक्त बघा इथे बघू शकता नैवेद्यामध्ये काय काय आहे. आरती झालेली आहे, इथं बघा तीर्थ आणि प्रसाद म्हणजे सुंटोडा असं वाटत आहे जिजू. त्यानंतर आम्ही इथे बघा बाळकृष्णांना जिथे आम्ही आरती केली होती फुलं वगैरे वाहून त्या प्लेटमध्ये, तर आता आम्हाला बाळकृष्णांना सजावट करायची आहे, म्हणजेच त्यांचा पूर्ण अलंकार घालायचा आहे. आणि बघा त्यांना अलंकार सर्व घातले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत आपले बाळकृष्ण. आणि त्यांना बघा इथे चांदीची बासुरी बनवली आहे आणि त्यांना खूपच बासुरी अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे बासुरी यावर्षी आम्ही चांदीची बनवली आहे. आणि बघा त्यांना नैवेद्यासाठी काय काय आहे, तर नैवेद्यासाठी दही, पोहे आणि लोणी खास करून आवडतं त्यांना, म्हणजेच लोणी आणि पोहे, दही आणि त्यानंतर इथे साखर आणि सुंटोडा आणि ड्रायफ्रूट्स. तर हे सर्व नैवेद्यामध्ये आपण अर्पण केलेलं आहोत नैवेद्य. आणि त्यानंतर बघा इथे किती छान असं डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजेच जेवढी तुम्हाला सजावट करता येते तुम्ही करू शकता. तर इथे जास्त करून तुळशीचे पानं होतं, तर त्यामुळे तुळशीचे पानं असं मस्त अंथरून घ्यायचे आहेत सर्वीकडे, कारण तुळशी म्हणजे श्रीकृष्ण भगवानांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशी जेवढी होईल तेवढी तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही पाळणा घालत आहोत बाळकृष्णांचा. तर बाळकृष्णांचे असे दोन पाळणे म्हटले आम्ही. तर खूप उशीर झालेला, 1:30-2 वाजले होते. तर मल्हार उठून बसलेला आणि बघा आमचा मल्हार पण पाळणा कसा ऐकत आहे आम्ही बोलत आहोत. तर तसेच मी अगोदर बोललेच होते की इथे घर हे गोकुळासारखं असलं पाहिजे. तर खरंच आमचं घर गोकुळासारखंच आहे, म्हणजे अगदी लहान मुलं असले पाहिजे. तसेच आमच्या घरात खूप सारे लहान मुलं आहेत आणि आमचं घर खूप गोकुळासारखं असतं, आनंदी आणि सतत सुखी असतं. तसेच तुम्हा सर्वांच्याच घरी सुख आणि समाधान यावे ही बाळकृष्णांच्या चरणी प्रार्थना करते. तर फ्रेंड्स, आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा अशा पद्धतीने करतो, तर तुम्ही कशा पद्धतीने करता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमची श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी झाली आहे आणि कशी वाटते तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.